नमस्कार.
नमस्कार.
आज माझ्यासोबत मिस्टर अँड मिसेस म्हामुलकर आहेत, जे फलटणहून आले. गेली 10 दिवसा आनंदकुंजच्या वास्तव्याचा त्यांचा अनुभव आपण आज ऐकणार आहोत. काय येणं झालं आणि काय काय फरक वाटतोय तुम्हाला?
मी प्रॉपर फलटण. <clears throat> माझा मावस भाऊ प्रकाश बादल म्हणून आहे, तो कराडमध्ये असतो. त्यांनी त्याच्या आईला आणि माझ्या आईला दोघींना 25 वर्षापूर्वी इथे आणलं होतं. त्यावेळेस बहुतेक कोल्हापूरमध्ये ब्रँच होती. तर इथे आणून त्यांच्या आईला आणि माझ्या आईला इतकं बरं वाटलं होतं की त्यांनी आल्यानंतर मला घरी त्यांची जी माहिती दिली त्याच्यावरून असं मला वाटलं की आपण पण तिथे जायला पाहिजे. कधी म्हणजे काही डिसीज नसताना किंवा काही नसताना कधी ना कधी तर आपल्याला जशी आपण गाडीची सर्व्हिसिंग करतो तशी आपली पण सर्व्हिसिंग करायला पाहिजे, म्हणून जायला पाहिजे होतं. पण तो योग योगायोगाने आत्ता 10 दिवसापूर्वी आला आणि आम्ही दोघे इकडे आलो. मी तर हिला जबरदस्तीच आणलं, कारण सोबतीला कोणतरी असं. तर इथे आलं, मला जॉईंट पेन होता खांद्या, राईट शोल्डरला जॉईंट पेन होता. तो हात इतका वरती जायचा आणि दुखायचा. आता पूर्ण फिरतोय माझा आता, म्हणजे जवळजवळ होतच आलाय पूर्ण बरा.
Very good. Frozen shoulder होता. हां.
तो माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि वजन माझं 5.5-6 किलो जवळजवळ कमी झालं आहे.
किती दिवस उपवास केला?
7 दिवस उपवास केला,
असं कसंच कधी आयुष्यात राहिला होतात का?
कधीच नाही, अशा एकही दिवस कधी उपवास केला नव्हता मी.
आता काय वाटतंय शरीरामध्ये, काय फिलिंग आहे?
एकदम हलकं हलकं वाटतंय. आणि मेन म्हणजे प्राणायाम आणि yoga याच्याबद्दल मला माहिती होती आणि मी ते करत पण होतो, पण त्याच्याबरोबर जी श्वासाची गरज असते, श्वास कुठल्या पद्धतीने घ्यायचा आणि कुठल्या पद्धतीने योग सुरुवात करायचा ते मला माहीत नव्हतं.
सोडायचं.
ते इथे आल्यानंतर कळलं आणि त्याच्यामुळे जास्त फ्रेश वाटतं.
Yes. Teacher madam. <laughs>
नमस्कार, मी शर्मिला म्हामुलकर, मी फलटणमध्ये टीचर आहे. आणि मला हे सांगायचं आहे की मी अक्षरशः इथं यायला अजिबात नकोच म्हणत होती. ऑक्टोबरपासून मार्च महिन्यापर्यंत नाही नाही भरपूर कारणं सांगितली. माझ्या मिस्टरांनी काही ऐकलं नाही आहे, मला ते घेऊन आले इथे.
जोर जबरदस्ती आला होता तिथे.
हां, जोर जबरदस्ती झाले.
<laughs>
पण इथं येऊन सुद्धा ह्यांना बऱ्याचशीच बडबड केली मनात, कशाला मला घेऊन आले वगैरे. पण 2 दिवसांनी मला इथलं वातावरण बघून किंवा एक्सरसाइज किंवा सगळं बघून मला इतकं बरं वाटलं. आणि मेन म्हणजे माझं 15 वर्ष झालं 85 kg कमी झालंच नाही आहे. मग 85 किलोमधलं मी आता 77पर्यंत आले, ह्याचा मला खूप आनंद आहे. आणि मेन म्हणजे मला चहाशिवाय मी जगत नव्हती, कारण माझ्या दिवसातून 15 कप तरी होत होते, कप होत होते.
अरे बापरे, 15 कप चहा रोज घेत होता.
हां, पण आज मला एकदाही चहाची आठवण आली नाही ह्या 10 दिवसामध्ये.
ओके.
आणि मी हेच गॉडला म्हणते की मला पुढं सुद्धा त्याची आठवण येऊनच देऊ नका बस, कारण मला तर सवय लागली आता ह्याची.
<laughs>
आणि खूप खूप छान झालं.
मग येताना जोर जबरदस्ती आलात, आता जाताना कसं वाटतंय?
मला जाऊच वाटत नाहीये सर, ॲक्च्युली जाऊच वाटत नाही.
<laughs>
इतकं सुंदर आणि इतकं छान वाटलं ना, वजनही कमी झालं मलाही, म्हणजे जेव्हा एक्सरसाइज करतो ना कमी झालंय, आश्चर्य आहे.
म्हणजे 8 किलो वजन तुमचं आता 10 दिवसात कमी झालंय. आश्चर्य आहे की नाही? सहज एवढं शक्य होत नाही बाहेर कुठे वजन कमी करणं.
नाहीच होत ना. मी खाल्ले भरपूर काय काय नाही, उलट जास्त झाली पण नाही झालं काही.
येस. बर. बर.
आणि माझे जे जेव्हा yoga करताना हे हाडं मोडायची किंवा मला ते होत नव्हतं, पण आत्ता ह्या 2-4 दिवसामध्ये इतकं इझिली झालं ना, माझं बॉडी माझीच आहे हे मला वाटत नाहीये, इतकं हे झालं, छान झालं इथं येऊन.
येस.
आणि खूप काय मिळालं. आणि मेन म्हणजे मी स्कूलमधून आली, 3 वाजता येते, 4 वाजता फ्रेश होते, 4ला जी झोपते, 6:30ला उठते. मला असं वाटायचं की मी राजाची लाईफ जगते, पण मला आता कळालं की राजाची लाईफ हे आहे, म्हणजे आत्ताची हे मी 10 दिवस जगले हेच माझी लाईफ आहे असं मला खरंच वाटलं.
Yes.
आणि खरंच खूप अभिनंदन, आणि तुमच्यामुळे आम्ही खरंच खूप हे झालं इथं आल्यानंतर.
Yes. <laughs> Yes, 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 yes.
<laughs>
तुम्ही एक महिला आहात, बरोबर आहे? आणि बऱ्याच वेळेला कसं होतं, महिलांना ज्यावेळेला shivambu सांगितलं जातं त्यावेळी ते लगेच थोडंसं चिचू छुचू छुचू करायला लागतात, त्याच्याविषयी थोडंसं नाक मुरडायला लागतात. तर अशा महिलांसाठी तुम्ही आता काय सांगाल 10 दिवसाच्या अनुभवानंतर? तुम्ही सुरुवातीला तुम्हाला सुद्धा एक ॲव्हर्शन होतं.
एवढं होतं म्हणजे मी अक्षरशः खोटं बोलणार होती की मला पिरियड आले म्हणून, की मला नको प्यायला म्हणून, पण मला नंतर वाटलं का बोलायचंय, आपल्या शरीरासाठी आपल्याला ते आहे तर नाही बोलायचं, नकोच.
अच्छा. हां, हां, हां. बरोबर. येस.
तर मला असं वाटतंय की कुणीही कुठलीही लेडीज असो, मुल म्हणजे बाई मुली कोणी असो, तरी खरंच ही घ्या.
हां.
आणि ह्याच्यातून खरं म्हणजे खरंच खूप डिफरंट तुम्हाला स्वतःला डिफरंट जाणवलं, म्हणजे मला जाणवलं आणि मी खरंच ह्याच्या पूर्ण ऑपोजिट होती, मला नको, पण मी फुल पॉझिटिव्ह झाले की we have to drink that and we have get energy from that.
yes. Yes. आता इथून जावं वाटतं का?
खरं नाही वाटत, पण मला ते आता घरची ओढ असल्यामुळे थोडंसं जाणं, पण खरं नेक्स्ट टाइम नक्की येणार आणि बराच दिवस राहून जाणार आहे मी आता.
<laughs> मग इथे सेवा द्यायला राहू शकता इथे.
एनी टाइम मे महिन्यात तुम्ही मला खरं बोलवा, मी खरंच येणार sir.
<laughs> Yes, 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 yes.
Any time you call me, फक्त सुट्टीच्या दिवशी.
कसं आहे, shivambu ANANDKUNJ positive आहेच, म्हणजे आनंदकुंजमधून अनेक लोक इथून येऊन लाभ घेऊन जात आहेत.
खरंच आहे.
पण shivambu किती लोकांपर्यंत पोहोचू शकतं आनंदकुंजच्या माध्यमातून? 50-100 लोक ॲट अ टाइम इथे अकोमोडेट होऊ शकतात.
हो
पण जगामध्ये हजारो लोक अशी आहेत जी बिमार आहेत, आजारी पडलेली आहेत, तर त्यांच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवायचं झालं तर आपण सगळ्यांनीच आपल्याला जो लाभ झालाय तो इतरांना सांगणं गरजेचं आहे.
मिळून काम करायचं. मी माझा ग्रुप माझा तयार आहे आता यायला,
म्हणजे
येस, येस.
एनर्जी आली, कारण व्हिडिओ कॉल केला तर म्हणे तू अशी कशी झाली छान. मला आधी कळालं की skin लूज होणं किंवा आपण म्हातारी दिसणं, त्यामुळे मी ते निगेटिव्हिटी होती, पण मला असं वाटतं की मी अजून एक झाले, मी अजूनही 50ची आहे, ती मी आता असं वाटतं मी 25ची झाली की काय <laughs> असं.
यंग झाली. झाली.
त्यामुळे मला खूप एनर्जी आली त्या गोष्टीची.
Yes. Very good, very good.
मी कालच विचार करत होतो की आपण आता उद्या जाणार आणि कुणाकुणाला सांगायचं, कुणाकुणाला इथे पाठवायचं,
असं आहे, खूप झालं.
Yes,
कोण कोण ऐकतील, कोण कोण निग्लेक्ट करतील, ती लिस्ट माझ्या डोक्यात चालू आहे अजून सुद्धा.
yes, yes. प्रकाश बांदलांना मग धन्यवाद दिला की नाही?
देणार आता
जाणार उद्या.
आता
त्यांच्याकडे जाणार आता.
खूप मोठे ते shivambu समर्थक आहेत, प्रचारक आहेत.
त्यांच्याकडे जाणार. हो, हो, प्रचारक आहे.
अजिबात लाजत नाहीत, एकमेकाला सांगायला ते हे करतात.
नाही, नाही.
आणि दिवाळीला मी ॲडमिट होते सर, मला गोचिड ताप झाला होता. मग त्यावेळेस दाजी मला भेटायला आले होते. मला म्हटले, तू खरं तिकडे जायला हवी होती, इथं का बेडवरती झोपून आहेस?
येस.
ह्यांना वेळ नव्हता. मी म्हणलं, मी टाळत होती. मी म्हटलं बरी झाली की जाईन बरं, पण मी नाहीच, म्हणजे का कोणास ठाऊक. पण मी आता इथून पुढे कुणालाही सांगणार नाही निगेटिव्ह, जायलाच पाहिजे आणि गेलंच पाहिजे. इयरली वन टाइम तरी जावा तुम्ही, इयरली वन टाइम तरी.
तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नेहमीही स्वास्थ्य संपन्नता लाभू दे ही सदिच्छा तुम्हाला.
Thank you.
खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you sir.